छोटे छोटे असल, मनसे असल, आटाय किंवा जानकर साहेब असतील, बच्चू कडू साहेब असतील, अजून अनेक नेते आपल्या या महायुतीमध्ये सहभागी आहेत. त्या सर्वांच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन आपण ही प्रचाराची धुरा जी जी सांभाळणार आहे त्या सर्वाला माझी नम्र विनंती राहील का कुठेही इगो ठेवू नका, कुठेही फार मोठा मला बोलले नाही, मला केलं नाही. सर्वांची निशाणी आपली हा कमळाचा फूल आहे आज. आता उद्या आमची वेगवेगळी राहील, तिकडे आपला धनुष्यबाण राहील हे बी बोलून द्या, नाही तर आपला आपला काढून घ्या, परत सत्तरचा बिस्मिल्ला करायला नाही, तसं होणार नाही. आता लेख पक्का करून आलो मी, चार पाच दिवसापासून आमचं पक्का करणं चालू आहे. तुम्ही जालन्यामध्ये करू लागलो, आम्ही इथून संभाजीनगर पासून तर सर्व नियोजनबद्ध चालू आहे. अजून रावसाहेबाचे पूर्ण पाण्याचे बारा पाण्याला एक सायकलीमध्ये जसे पूर्ण नट खोलतात तसे नट खोलायला अजून सुरुवात केली नाही, पण टप्प्या टप्प्याने गडी सुरुवात करल, टप्प्या टप्प्या टप्प्याने सुरुवात करल. आणि जसे जसे टप्पे पुढे येतील मला वाटतं का तेरा तारीख ही आपल्या नेत्याला जास्तीत जास्त लाखोच्या मताच्या लीडने आपल्याला दिल्लीमध्ये पाठवलं तर निश्चित राज्यमंत्रीच्या ऐवजी कॅबिनेट दर्जाचा मंत्रीपद जरूर ते घेऊन येतील. आणि घेऊन नाही आले तर आम्ही त्यांच्या नेत्याला बोलू. आपल्याला काही बोलण्याचा लायसन लागत नाही, आपण कोणालाही बोलू शकतो, कितीही बोलू शकतो, त्यांना मर्यादा आहे, आपल्याला ते बी मर्यादा नाही. आपला तुरंत दान महापुण्य आहे, जे होईन ते होईन, सकाळी पाहून घेईन, काय चिंता मुक्त आहे. मी.
सिमेंटचा रस्ता आहे. हे केंद्राचे पैसे, शंभर टक्के केंद्राचे पैसे आहेत. समृद्धी महामार्ग जा मुंबईला सिमेंटचा रस्ता आहे, जा नागपूरला सिमेंटचा रस्ता आहे, अंबड वडीगोद्री सिमेंटचा रस्ता आहे. सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते आहेत. आणि जवळपास अब्दुल सत्तार साहेबांना सांगितलं आता वॉटर ग्रीड सगट एक हजार कोटीपेक्षा संभाजीनगरला पाणी पुरवठ्या सगट सगळं पाणी पुरवठ्यासाठी पैसे आणले, पाणी पुरवठ्याला पैसे आणलेत. सहाशे कोटी जालना सिमेंटचा रस्ता आहे. हे केंद्राचे पैसे, शंभर टक्के केंद्राचे पैसे आहेत. समृद्धी महामार्ग जा मुंबईला सिमेंटचा रस्ता आहे, जा नागपूरला सिमेंटचा रस्ता आहे, अंबड वडीगोद्री सिमेंटचा रस्ता आहे. सहा हजार कोटी रुपयाचे रस्ते आहेत. आणि जवळपास अब्दुल सत्तार साहेबांना सांगितलं आता वॉटर ग्रीड सगट एक हजार कोटीपेक्षा संभाजीनगरला पाणी पुरवठ्या सगट सगळं पाणी पुरवठ्यासाठी पैसे आणले, पाणी पुरवठ्याला पैसे आणलेत. संभाजीनगरला साडेबाराशे कोटी रुपये आणले. तुम्ही म्हणसाल विकास म्हणजे काय? निवड स्मशानभूमी बांधणं, समाज मंदिर करणं, मंगल कार्य करणं, रस्ता करणं नाही आहे. दिवसेंदिवस विजेची मागणी वाढते. मी कोयला मंत्री आहे, मला माहिती आहे. ऐंशी टक्के वीज ही कोळशावर तयार होते आपल्या देशात. पण कोयला किती आहे? कधीतरी काहीतरी होईल, संपन्न कोळसा जमिनीतून काढावा लागतो. मी दहा दहा किलोमीटर जमिनीत गेलो लिफ्टना, मी पाहिलं खाली काय येतं. वरून रेल्वे जातात, गावाचे गाव वसले, खाली आम्ही कोळशाची भोक्षेवाडी किती दिवस करणार? म्हणून मोदीजींना एक योजना आणली की पाचशे कोटीमध्ये थर्टी थ्री केव्हीचं सबस्टेशन हे दर पाच किलोमीटरला स्टेशन बांधलं पाहिजे, कारण पाच किलोमीटर पर्यंत लाईन चांगली मिळते. सात किलोमीटर जर थर्टी थ्री केव्हीचं सबस्टेशन असेल तर पुढच्या मोटरला करंट जास्त मिळत नाही, मग शेतकरी खालून काडी लावतो, मोटर गुंगुंग करायला लागते आणि कधी भस्कन जाण्याचा पताच लागत नाही. आणि त्याच्यामुळं सरकारनं निर्णय घेतला, त्यामुळं सरकारनं निर्णय घेतला की आता वीज ही आता आपल्याला येते पारसून, आता वीज पारसून नाही तर thirty three K V centre पाच किलोमीटर काढा. आपल्याकडे काढलंय आता, वालसा डावरगावला काढलंय, हसना याला चांदईला काढलंय, चिंचोलीला काढलंय, जवखेडला काढलंय, इकडे नळणीला, इकडे राजूरला आहे, तिकडे हसनाबादला आहे. दर पाच किलोमीटरला या दोन्ही जिल्ह्यामध्ये थर्टी थ्री केव्हीचे सबस्टेशन बनणार आहेत. आणि याला लाईन कुठून आणणार आहे? प्रत्येक स्टेशनला सोलर पॅनल बसवणार आहे आणि सूर्याच्या ऊर्जापासून लाईन घेणार आहे आणि तुम्हाला लाईन देणार आहे. आणि तुम्हाला असं वाटतं कसं होईल हे, तर जा संभाजीनगरला चौक्याच्या पुढे गेल्यावर एक मिनिटात डाव्या बाजूला सोलरवर आम्ही thirty three K V substation सुरू केलं. हे वाघ बसले चौक्याचे, त्यांच्याच गावात बसवलंय सोलर. वरून आपल्या सूर्याच्या किरणांना आम्ही वीज केली तयार. ही मोदीजीची दृष्टी आहे. एक कोटी लोकांच्या घरावर सोलर बसवणार आहे. तुम्हाला आता विजेचे वीज घ्यायची गरज नाही आहे. आणि ही सोलर तुमच्या घरासाठी वापरा आणि जर वीज शिल्लक निघली तर सरकार विकत घेणार आहे. एक गरीबाला किती सहाय्यता उरली मोदीजीमुळं, हे कल्पना काँग्रेसला का सुचली नाही? आणि त्याच्यामुळं आपणच नाही, कोविड सारखा खतरनाक काळ आला. काय झालं कोविडच्या काळात? आपल्याकडे कोविड नव्हता, जगाच्या पाठीवर कोविड होता.
सहा महिने अगोदर मोदीजींनी आपल्या मंत्र्याची एक कमिटी नेमली. कोविड आपल्याकडे नाहीये, बाहेरच्या देशात आहे. तिकडचं सरकार कोविडवर काय उपाययोजना करतं ध्यान ठेवून राहा, आला आपल्याला तयारी करावं लागल. आपल्या सरकारनं कोविड आपल्या देशात येण्याच्या अगोदर तयारी करून ठेवली. मास्क नव्हते, मास्क आणले. पीपी किट नव्हते, पीपी किट तयार केलेत. ऑक्सिजन नव्हता, बाहेरच्या देशातून बोलवला. हॉस्पिटल उभे नव्हते, हॉस्पिटल बनवलेत. आणि जेव्हा कोविड आपल्या देशात आला तेव्हा जगाच्या पाठीवर आपली लोकसंख्या सगळ्यात जास्त असताना सुद्धा मृत्यूचं प्रमाण कमी आहे आपल्याकडं. जा अमेरिकेत, जा ब्राझीलला, जा इटालीला, स्पेनला जा, साऱ्या देशात कोविड, पण आपल्याकडची लोकसंख्या जास्त असून मृत्यूचं प्रमाण कमी का? तर दूर दूरदृष्टीचे प्रधानमंत्री. सारा देश टाटा, बिर्ला, मफतलाल, गर-, गरवारे, अदानी, अंबानी परेशान, मोठ्या कंपन्यावाले, औषधी नाही सापडली तर केवढ्यात भेटन केवढ्यात नाही औषधी. आणि आलीच तर मग घेऊ शकतो की नाही घेऊ शकतो, कारण दोन वर्ष आपला धंदाच बंद होता आणि त्याच्यामुळं गरीबाला चिंता पडली. पण या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एक दिवस रात्री घोषणा करून टाकली की या देशातल्या एकशे चाळीस कोटी लोकांना आम्ही मोफत तीन डोस देऊ. आणि म्हणून जगा